अभंग हनुमानजी_अभंग. वज्रदेही वीर अंजनीचा सुत पुच्छ विलसत पाठीवरी क्षणात उडणे करीतसे कोटी. गरगरीत दृष्टी टवकारिली हाती असे गदा भक्ताच्या रक्षणा करी अहंहरणा असुराच्या. सर्वांगी चर्चिला सिंदूर सुरेख भव्य दिसे एक मूर्ती ज्याची रामनाम मुखी गुणगान करी. कधी क्षणभरी विसवेना थरथर रोमांच उभे ते शरीरी. रत्नजडित शिरी मुकुट तो कंठी घालियेली वैजंती माळ. रुळे ती सकळ चरणावरी त्रिपुट रेखिला कस्तुरीचा भाळी. कुंटले शोभती कर्णी सदा विद्राचा तोडर बांधिला पायी. गर्ज दिशा दाही सदोदित कासे काशियला लंगोट सोन्याचा. करीतो प्रेमाचा भूकार तुर तेजाचा परिपूर्ण गाथा. कोटी सूर्यप्रभा फाकतसे अनुपासुनिया ब्रह्मांड शरीर. चढवी वानरशनाथाची मनोवेगासी तो टाकून मागे. चपळ सर्वांगे निरंतर बाळ ब्रह्मचारी रामदूत पूर्ण. श्रीधर गाये गुण दिवानिशी.